नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला तिचं डिझायनिंगचं काम आतमध्ये बसून करत असते. बिचारा अद्वैत बाहेर बसलेला असतो. तो विचार करत असतो आणि अद्वैतचा मूड खूप ऑफ झालेला असतो. कला अजिबात त्याला भाव देत नसते. त्याला खूप वाईट वाटत असतं. इकडे आपण पाहत आहोत की कलाची आई देखील तिथे येते आणि जावई बापू बाहेर बसलेले आहेत हे पाहून तिला देखील खूप वाट वाईट वाटतं. ती म्हणते, माझ्या लाडक्या जावई बापूंना असं बाहेर बसलेलं मला पाहवत नाही आहे. या मुलीला थोडी पण लाज वाटत नाही आहे. स्वतः आतमध्ये बसले आहे आणि यांना बाहेर बसवलेलं आहे. ते हिच्यासाठीच इथे आलेत ना, हिला समजत नाही का? बरं त्या खूप मोठा माणूस आहे, परंतु आमच्यासारख्या गरिबाच्या अंगणात असं बाहेर बसलं आहे, चांगलं वाटतं का? माझ्या मनाला अजिबात पटत नाही आहे, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. जावई बापू जर का आतमध्ये बसले ना तर ह्या दोघांमध्ये जवळीकता निर्माण होईल. काय करू मी असं की जावई बापू आतमध्ये येतील, मला त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी खुरापत शोधून काढली पाहिजे, असं म्हणत कलाची आई बाहेर आलेली असते आणि अद्वैत जवळ जाऊन ती म्हणते, जावई बापू तुम्ही चला बरं आतमध्ये. अद्वैत तेवढ्यात म्हणतो, हो हो मी येतो. कला म्हणते, आई आई काय चाललंय तुझं? अजिबात त्याला आतमध्ये बोलवायचं नाही, कशाला त्याला घरात बोलवते, बसू दे ना बाहेरच. कलाची आई म्हणते, कले पुरे झाला आता तुझा राग, खूप झाला, मला अजिबात चालणार नाही. एवढा मोठा माणूस बाहेर बसतोय माझ्या अंगणात, हे मला काही पटत नाही, चार लोक काय म्हणतील. जावई बापू चला तुम्ही आतमध्ये. लगेच अद्वैत उठायला निघालेला असतो. कला म्हणते, मीच तो जर आतमध्ये आला तर मीच निघून जाणार आहे. आईला वाटते की ही कुठे चालली आई. कला पुन्हा म्हणते, मी जाते म्हणजे आतल्या खोलीत जाते, मी बाहेर जाते, बाहेर बाहेर जाते असं म्हणून कोणीही खुश होऊ नका. उगाचच कलाची आई अद्वैतची हात जोडून माफी मागते आणि म्हणते, जावई बापू तुम्ही लय मोठ्या मनाचे आहात, आमचं हे येडं आहे, जरा लहान डोक्यांनी वागत आहे, याला समजून जरा माफ करा. अद्वैत म्हणतो, नाही नाही मिसेस मिसेस खरे तुम्ही कसली काळजी करू नका, आता ती रागवली आहे ना म्हणून अशी वागते आहे, बाकी ती मनाने खूप चांगली आहे, मला माहिती आहे. सध्या माझा फोकस ना माझा टार्गेट ह्या स्पर्धा जिंकणं हा आहे, बस बाकी काही नाही, असं तो अद्वैत संगीताला म्हणत असतो. अद्वैतचा फोन हा वाजलेला असतो आणि त्यावरती अर्जुनचा मेसेज आलेला असतो. कलाची आई म्हणते, अर्जुन रावाचा मेसेज आहे का? अद्वैत म्हणतो, हो हो, बेस्ट ऑफ लकसाठी त्याने मला मेसेज केला आहे, असं त्यांचं बोलणं सुरू असतं. इतक्यात आपण पाह पाहत आहोत की अद्वैत म्हणतो, फोन चार्जिंगला लावू शकतो का? कलाची आई म्हणते, हो हो. इकडे आपण पाहत आहोत की नैना घरामध्ये आलेली असते, कारण तिला अंदाज घ्यायचा असतो काय चाललं आहे, अद्वैत कुठे आहे, कला कोणत्या स्पर्धेसाठी डिझाईन बनवत आहे.
परंतु घरामध्ये आल्यानंतर तिला कोणी बोलत नाही. कलाची आई म्हणते, तू इथे कशी काय? नैना म्हणते, का मी येऊ शकत नाही का? कलाची आई म्हणते, हो अगं तुझं पण घर आहे, परंतु तू हल्ली इकडे येत नाही ना म्हणून विचारलं. काजल ही तिथे आलेली असते आणि काजल तिला पाहून म्हणते, अरे वा बापरे काय बात आहे, आज नैना मॅडम स्वतः इकडे आल्यात. तेव्हा नैना काजलकडे रागाने बघते. काजल घाबरून म्हणते, अरे काही नाही काही नाही, बाबा आले. तितक्यात बाबा भाजीपाला घेऊन तिथे आलेले असतात, राकेट आणि बाबा. आई म्हणते, अगं नैना तसं काही नाही, तू रुसून फुगून रुसून फुगून तर नाही आली ना? नैना म्हणते, नाही नाही काही नाही, मी कला एवढे मूर्ख नाही आहे चांदेकरांचं घर सोडून रुसून फुगून इथे यायला. कलाची आई म्हणते, मग कशापायी आलीस इथे? हे घर बी तुझं आहे तसं नव्हं, पण मी असंच विचारते, अशी कसं काय आज तू वाट चुकलीस? नैना म्हणते, किती प्रश्न विचारते गं आई, मी सहज आले होते, यायला नको होतं का? मी कलासारखी घर सोडून नाही आले आहे, त्यामुळे मला गरज वाटत नाही. कलाची आई म्हणते, काळजी आणि ती पण कलाची, त्यामुळे नैना म्हणते, का मला वाटू शकत नाही का? कलाचं काय चाललंय ते मी म्हटलं, आबाजींचं म्हणणं थोडंच टाळता येणार आहे. नैना म्हणते, मॅडम कुठे दिसत नाही आहेत कला मॅडम, सगळे तिथून निघून गेलेले असतात. काजलला आवाज देते आणि काजल देखील तिथून निघून गेलेली असते. नैनाला कोणीच भाव देत नाही, संगीताही जास्त बोलत नाही आणि बाबा हे पण सगळे निघून गेलेले असतात. या गोष्टींचा खूप शॉक बसलेला असतो. इतक्यात तिथे नैनाला अद्वैतला पाहून खूप शॉक बसतो. नैना विचार करते, हा काम सांगून इथे राहतोय तर ही बातमी मी सगळ्यांना दिलीच पाहिजे. अद्वैत म्हणतो, मी इथं आहे आता हे नैनाला कळल्यानंतर सगळ्यांनाच कळणार, आता माझी वाट लागली, काही खरं नाही, असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. नैनाचं तोंड कसं गप्प करायचं हे काही कळतच नाही. इतक्यात कलाची आई येऊन बघते आणि त्यांना समजतं की नैनाला कळले अद्वैत इथे आला आहे. आणि कलाची आई म्हणते, नैना आली म्हणून तर कला दार उघडेल असं तिच्या डोक्यात येतं. कलाच्या आईला वाटतं की कला नैना आल्यामुळे दार वाजवते आणि म्हणते, कले बाहेर बघ, नैना आली आहे, लवकर दार उघड. कला थोडंसं दार उघडते आणि म्हणते, खोटं बोलू नकोस. कलाची आई म्हणते, अगं तुझा आवाज दे ना नैना. नैना म्हणते, कला कला अगं दार उघड, खरंच मी आले आहे. त्यानंतर नैनाला पाहून कला थोडंसं दार उघडते. तिथे अद्वैत देखील उभा असतो. हे बघून पुन्हा ती दार लावते आणि म्हणते, हे काही तुझं लहान मुलासारखं चाललं आहे, दार उघडते. नैना खरंच मी आले आहे. नैनाला म्हणते, ताई तू एकटीच आतमध्ये ये. नैना म्हणते, ठीक आहे. कलाची आई म्हणते, हो हो जा बाई. कला परत पुन्हा दार बंद करून घेते, कारण अद्वैतला आतमध्ये घ्यायचं नसतं. ते नैनाला बघत असतो. अद्वैतला वाटतं की नैना कशाला उगीच इथे आली आहे बरं. कलाची आई अद्वैतरावांची माफी मागते. अद्वैतचा फोन चार्जिंगला लावलेला असतो. अद्वैत तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळत आहे की नैना म्हणते, तू का आत बसलेस गं, काय झालं आहे तुला इथे, असं काय करत आहेस? आणि कला म्हणते, तू कशी आलीस गं इथे, तुला काय आजबरी घरच्यांची आठवण आली, आईबाबांची आठवण आली म्हणून आलीस का? नैना म्हणते, ते जाऊ दे, मला आधी हे सांग अद्वैत इथे काय करतोय? कला म्हणते, काही नाही, डिझाईन बनवण्यासाठी तो आलेला आहे. नैना म्हणते, कसले गं डिझाईन्स? कला म्हणते, स्पर्धेमध्ये डिझाईन पाहिजेच ना ते. नैना म्हणते, कसली स्पर्धा, काय आहे, कोडिंग लँग्वेजमध्ये बोलते, अगं जरा विस्कटून सांग ना, कसली स्पर्धा, काय चालू आहे? कला म्हणते, माझं नाव नोंदवलं आहे स्पर्धेमध्ये आणि चांदेकरनेही नाव नोंदवलं आहे. नैना म्हणते, अच्छा, म्हणजे तू सर्व डिझाईन्स बनवते का? असं म्हणून ती म्हणते, तू खूप छान डिझाईन काढले आहेत. असं म्हणून नैनाचं लक्ष कलाकडे जातं आणि कलाला कळतं की नैना फोटो काढत आहे. डिझाईनचे फोटो काढून ती राहुलला आणि रोहिणीला देणार असते. हे किती छान डिझाईन आहेत. पण कला म्हणते, अगं फोटो नको काढू, हे अजून अर्धवट आहे, रात्री बसून मी पूर्ण करणार आहे. नैना म्हणते, अगं घेऊ दे ना, मला एक फोटो काढायचा आहे. कला म्हणते, अगं नाही नाही, खूप खराब होतील. असं म्हणून कलाने तिला डिझाईनचे फोटो काढू दिलेले नसतात. ती म्हणत असते, अगं उद्या सबमिट करायचे आहेत, खराब झाले तर मला ते आवडणार नाही, माझी खूप मेहनत आहे यामध्ये. असं म्हणून फोटो पाहिजे फोटोचे हे डिझाईन तू प्लीज काढू नको असं कला म्हणते. त्यानंतर नैना तिला टोचून बोलते आणि म्हणते, मला समजलं तुझं सगळं काय आहे ते. कला दुखावली जाईल म्हणून ती म्हणते, ठीक आहे, कर तू तुझं काम, मी निघून जाते, आता मला काय करायचं आहे, आमच्याशी देणं घेणं राहिलेलं नाही आहे. नैना तिथून निघून गेलेली असते आणि तिची डिझाईन मात्र नैनाला कला दाखवत नाही, कारण ती जवळजवळ कलालाही अंदाज आलेला असतो डिझाईन कशासाठी घेणार असते. नैना बाहेर येते आणि म्हणते, मम्मा मी निघते. आई म्हणते, हो हो ठीक आहे. तिला चहा कॉफी काहीच बोलत नाही आणि रिस्पॉन्सही देत नाही. नैना म्हणते, अगं तू मला चहा कॉफीसुद्धा विचारली नाही. त्यानंतर संगीता म्हणते, अगं तू इथे थांबतच नाही, तुला काय विचारायचं? त्यानंतर नैना म्हणते, कला आल्यानंतर तू कसं तिला विचारपूस हे करते? संगीता म्हणते, अगं ती आली ना इथे नेहमी राहायला इथे, तुझ्यासारखं नाही आहे आलं की लगेच जायचं, त्यामुळे तू पण बस, तुझ्याकडे वेळ असला तर चहा कॉफी मी करते. त्यानंतर नैना म्हणते, नाही नाही, काही गरज नाही, तिच्यासारखी रिकामटेकडी नाही आहे. असं म्हणून ती तिथून निघून गेलेली असते. तिला जाता जाता दरवाजा लागतो आणि ती नैना बाहेर पडलेली असते.